शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथले सुहास आणि स्वप्नील पाटील या दोन सख्ख्या भावांचा शेतामध्ये विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला होता. या कुटुंबाला शासनानं 25 लाख रुपये आणि महावितरणनं 25 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा महावितरणच्या शाहूवाडी उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेकापनं निवेदनाद्वारे दिलाय. महावितरणचे उपअभियंता PV Kumbhare यांच्याकडे शेकापच्या कार्यकर्त्यांनी ही मागणी केली आहे. कोपार्डे गावातील सुहास आणि स्वप्नील पाटील हे दोघे तरुण शेतकरी बुधवारी 3 जुलै रोजी कडवी नदीकाठच्या शेतात भात पिकावर तणनाशक फवारण्यासाठी गेले होते. दरम्यान महावितरण कंपनीच्या अतिउच्च विद्युत तारेचा स्पर्श होऊन या दोघांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेमुळे कृष्णा पाटील यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय. कुटुंबातील दोन कमवत्या मुलांच्या निधनानं पाटील यांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान या घटनेला महावितरण कंपनी जबाबदार असल्यानं राज्य शासन आणि महावितरण कंपनीनं या कुटुंबाला प्रत्येकी 25 लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, पाटील कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरीत सामावून घ्यावं, या घटनेला जबाबदार अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी शेकापच्या वतीनं करण्यात आली आहे. मागण्यांचं निवेदन महावितरणचे उपअभियंता PV Kumbhare यांना देण्यात आलं. यावेळी शेकापचे भारत पाटील, उपसरपंच विक्रम चौगुले, कृष्णा मोरे, राजेंद्र देशमाने, राजाराम मगदूम, विनायक कुंभार, दस्तगीर अत्तार, गजानन पाटील, गणेश गांधी, नामदेव मोरे, दत्ता कदम यांच्यासह शेकापचे कार्यकर्ते उपस्थित होते.